जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भुरकवाडी येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या भुरकवाडी मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल ड्रायव्हर बुतकर व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या हिंद केसरी सर्जाचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, आजच्या भुरकवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सर्जा बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत पळताना दिसणार होता. मात्र कालांतराने सर्जाचे नियोजन चेंज झाल्यामुळे आज आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा ओगलेवाडीच्या तेजासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बघूया मग आजच्या या भुरकवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा व ओगलेवाडीचा तेजा ही जोडी कशी पळते ते. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, सर्जा व ओगलेवाडीचा तेजा आजच्या भुरकवाडी मैदानामध्ये प्रथम क्रमांक करतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.